नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी बघा आपल्याला महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचे आहे. या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असेल की अमावस्येच्या दिवशी उद्यापन करावे का? काहींनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केले आहे आणि काहींना पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचे असेल. मग या उद्यापनाच्या दिवशी आपण पूजेची मांडणी ही कधी करावी, सकाळी करावी का संध्याकाळी करावी, उद्यापन कोणत्या वेळेमध्ये आपण करायचं आहे, त्याचप्रमाणे ही पूजा आपण कधी उचलायची आहे, त्याच दिवशी उचलायची की दुसऱ्या दिवशी उचलायची, असे बरेच प्रश्न आपल्या बऱ्याच महिलांना पडलेले आहेत. तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. बघा, मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन आपण हे शेवटच्या गुरुवारी करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार हा 11 जानेवारी 2024 रोजी आलेला आहे. या दिवशी गुरुवार अमावस्यायुक्त गुरुवार असला तरी देखील आपल्याला या व्रताचे उद्यापन हे या शेवटच्या गुरुवारीच करायचे आहे. बहुतेकांनी शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे म्हणून चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेही असेल. आता ज्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केले आहे अशांनी पाचव्या गुरुवारी फक्त उपवास करायचा आहे, पूजेची मांडणी केली नाही तरी चालणार आहे, कारण त्यांच्या व्रताचे हे उद्यापन झालेले आहे. ज्यांना पाचव्या गुरुवारी ह्या व्रताचे उद्यापन करायचे आहे त्यांनी कसे करावे, तर बघा आपल्याला नेहमीच्या पद्धतीने गुरुवारी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. तुम्ही दर गुरुवारी जर का साधी पूजा मांडत असाल तर तुम्हाला शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी तुम्ही छान अशी पूजा मांडवू शकतात, पूजेची सजावट करू शकतात. तुम्ही जर का साध्या सिंपल पद्धतीने कलशाची मांडणी करत असाल तर तुम्ही कलशाला छानपैकी सजावट करू शकतात, कलशाला तुम्ही साडी नेसवू शकतात. आता ज्यांना टायमिंग नसेल, ज्यांना जास्त सजावट करता येत नसेल त्यांनी साध्या पद्धतीने जरी कलशाची मांडणी केली तरी चालणार आहे. तुम्हाला या दिवशी पूजा शक्य झाल्यास सकाळीही करायची आहे. बघा, संध्याकाळी अमावस्या असल्यामुळे आपल्याला उद्यापन देखील हे संध्याकाळीच करायचं आहे. जेव्हा तिन्ही सांजेचा टायमिंग असतो त्यावेळेत आपल्याला उद्यापन करायचं आहे. पण पूजेची मांडणी तुम्ही या दिवशी सकाळी करू शकतात. सकाळी तुम्ही कहाणी वाचू शकतात, आरती करू शकतात. याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी बघा सव्वासीन महिलांना घरी बोलावून, कुमारिकांना घरी बोलावून उद्यापन झाल्यानंतर आपल्याला या पूजेला आपण जोही घरात नैवेद्य केलेला आहे तो दाखवायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडून उपवास हा सोडायचा आहे. बघा, आता जेवणासाठी तुम्ही पुरणाचा नैवेद्य करू शकतात किंवा भाजी, चपाती, वरण, भात, एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून करू शकतात. आता ह्या पूजेची मांडणी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जशी करायची आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता यानंतर बघा तुम्हाला किती सवासणी किंवा कुमारिका बोलवायच्या, तर बघा तुम्ही 5 महिलांना बोलू शकतात, 7 महिलांना बोलू शकतात, 9 महिलांना बोलू शकतात किंवा तुमच्याकडे अजिबात महिला नसतील किंवा कोणी यायला तयार नसतील अशा वेळेस तुम्ही एका महिलेला जरी बोलावलं तरी देखील तुम्ही तुमच्या व्रताचंही उद्यापन करू शकतात. याचप्रमाणे तुम्ही 2 कुमारिका देखील घरी बोलावू शकतात, त्यांना जेवायला घालू शकतात.
एक महिला बोलावून त्या महिलेला देखील तुम्ही भेटवस्तू देऊन तिला हळदी कुंकू लावून वाण देऊन तिला तुम्ही जेवायला बोलावू शकतात. तर बघा, उद्यापन कसं करायचं हे सर्वस्वी तुमच्यावर डिपेंड आहे. तुमच्याकडे जर का जास्त महिला येण्यासाठी तयार नसतील तर तुम्ही एक महिलेला जरी घरी बोलावलं तरी देखील तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन हे करू शकतात. आता उद्यापन केल्यानंतर बघा, या पूजेची मांडणी आपण जी केली आहे या पूजेची मांडणी आपल्याला कधी उचलायची? तर बघा, बऱ्याच कमेंट्स अशा आल्या होत्या की या पूजेची मांडणी आपण कधी उचलायची, कारण अमावस्या संपते आहे, दुसऱ्या दिवशी पौष महिना लागतो. तर बघा, या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत. उद्यापन तुम्ही तिन्ही सांजच्या टायमाला करू शकतात. असं काही नाही की अमावस्या 5-5:30ला संपते आहे मग उद्यापन कसं काय करायचं. तर बघा, ही अमावस्या सूर्याला लागून असल्यामुळे संपूर्ण दिवसभर ही अमावस्या असणार आहे. आणि अमावस्येच्या दिवशी बघा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीच्या बऱ्याच सेवा आणि उपाय करत असतो. तर त्या दिवशी तर जर का तुम्ही उद्यापन करणार असाल तर यात काहीच हरकत नाही, तुम्ही बिंदास या दिवशी उद्यापन करू शकतात. पूजेची मांडणी तुम्ही दिवसभर ठेवायची आहे. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी आपल्याला ह्या पूजेची मांडणी उचलायची आहे. आता पूजेची मांडणी उचलल्यानंतर साहित्याचं काय करायचं हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर बघा, आपण ज्या ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्यापैकी काही वस्तू जर का आपल्याला किचनमध्ये उपयोगाच्या असतील तर त्या वस्तू आपण किचनमध्ये वापरू शकतात. बघा, आपण जी फळं ठेवली आहे ती स्वतः खायची आहे. नैवेद्य जो ठेवला आहे तो नैवेद्य तुम्ही रात्री झोपताना झाकून ठेवू शकतात किंवा तुम्ही नैवेद्य दाखविल्यानंतर थोड्या वेळाने जेवताना तो नैवेद्य घेऊन खाऊ शकतात किंवा तुम्ही तो नैवेद्य खायचा नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तो गाईला चारू शकतात. यानंतर बघा, आपण पूजेमध्ये सकाळी काय नैवेद्य ठेवायचा, तर सकाळी तुम्ही आपल्याला उपवास असतो त्याचप्रमाणे तुम्ही पूजेमध्ये दूध, साखर, खडी साखर, फळे याचा नैवेद्य दाखवू शकतात आणि संध्याकाळी आपण जो स्वयंपाक करणार आहोत त्याचा नैवेद्य दाखवू शकतात. तर दुसऱ्या दिवशी बघा, आपल्याला जो दिवा लावलेला आहे हा दिवा जर का चालू असेल तर तो तसाच ठेवायचा आहे, तो विझवायचा नाही. त्यानंतर कलशातलं पाणी आपल्याला घरात संपूर्ण घरामध्ये थोडंसं शिंपडायचं. त्यानंतर राहिलेलं पाणी तुळस सोडून इतर झाडांमध्ये टाकायचं आहे. परत फुलं पानं जी निर्मल्याची वस्तू असेल ती तुम्ही निर्मल्यात टाकू शकतात. आता कलशावरील नारळाचं काय करायचं, तर बघा, कलशावरील नारळ आता काही जण फोडून प्रसाद करून खातात तर काही जण पाण्यामध्ये विसर्जित करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकतात. बघा, माझं तर मत असं आहे की आपण कलशाला लक्ष्मीचं रूप मानतो, लक्ष्मीची सजावट करतो, लक्ष्मीचं तिला आपण रूप देतो आणि माता लक्ष्मीचं स्वरूप किंवा माता लक्ष्मीचं देवत्व म्हणून आपण त्या कलशाला पूजत असतो. तर मला असं वाटतं हे आपण देवीला कधी फोडून खाऊ शकत नाही किंवा देवीला तिला आपण देवी म्हणून त्याची पूजा केलेली असते. तर कलशावरील नारळ हा फोडू नये, तर मी पाण्यामध्ये तो विसर्जित करते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या कलशावरील नारळाचं करू शकतात. त्यानंतर जे आपण कलशाखाली तांदूळ ठेवलेले आहे ते तांदूळ आपण पक्ष्यांना खायला घालू शकतो किंवा मग आपण आपल्या घरामध्ये भात शिजवताना त्यामध्ये तो मिक्स करून त्याचा भात करून खाऊ शकतो. बघा या पद्धतीने आपण ही पूजा उचलायची आहे. याचप्रमाणे आपण बघा शेवटचा गुरुवार आणि उद्यापन असल्यामुळे आपण सकाळी पूजा केल्यानंतर जो दिवा लावणार आहोत तो दिवा तुम्ही थोडा मोठा लावू शकतात, म्हणजे हा दिवा तुमचा दिवसभर अखंड राहील, परत तुम्हाला संध्याकाळी दिवा लावण्याची गरज पडणार नाही. या दिवशी अमावस्या आलेली आहे, त्यामुळे आपल्याला बघा आपल्याला उंबरठ्यावर सकाळी हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे छोटीशी रांगोळी काढून आपल्याला दोन्ही दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजूला दोन पंथ्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. याचबरोबर आपल्याला मुख्य दरवाजाला हळदी कुंकू मिश्रित पाण्याने किंवा हळदी कुंकू हे एकत्र करून तुम्हाला यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून याने आपल्या दरवाजावर मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्या स्वस्तिक चिन्हाच्या बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहे आणि त्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप देखील आपल्याला दाखवायचा आहे. बघा या साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे उद्यापन करायचं आहे.